नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने दोन हजार चोवीसमध्ये निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना लागू केली आणि त्या सर्व लाडक्या बहिणींना वार्षिक तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याची घोषणा केली. राज्य शासन एवढ्यावर न थांबता तसा जी आर पण काढला आणि राज्यातील महिलांचा जनसागर गॅस ऑफिसकडे धावला. वर्षाला मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार म्हणून महिलांचा आनंद गगनात मावेना. लगेच राज्य सरकारने फरमान काढून सांगितले की ज्या महिलांच्या नावावर गॅस आहे अशाच महिला या योजनेसाठी पात्र होतील. मग काय, लाडक्या बहिणी आणि राज्य सरकारचे दाजी किंवा भाऊजी लागले कामाला. लाडक्या बहिणीच्या नावावर गॅस कनेक्शन करायला ट्रान्सफर अर्जाचा ढीग गॅस ऑफिसमध्ये लागला. मग फक्त अर्ज दिला की काम झाले असे नाही. ट्रान्सफर करायला कर्मचारी नाहीत, सुट्टीवर आहेत, काम चालू आहे असे कारणे देता देता निवडणूक संपली, निकाल लागला. महायुती सरकार आले, त्यानंतर सत्ता बदलती की नाही याची वाट पाहत बसलेल्या गॅस कंपनीकडून गॅस ट्रान्सफर करणे चालू झाले. अर्ज भरले असले तरी ट्रान्सफर चार्ज आठशे ते हजार रुपयाची मागणी झाली. गॅस मोफत मिळणार या आनंदात आठशे ते हजार रुपये भरले आणि एकदाचे कनेक्शन ट्रान्सफर होऊन लाडक्या बहिणीच्या नावावर गॅस झाला. गॅस कधी संपतोय आणि कधी भरून आणतोय या उत्साहात लाडक्या बहिणी आणि दाजी भाऊजी यांनी गॅस संपला की भरून आणला. मग तो संपला, दुसराही आणला, पण अनुदानाचा काही मेळ लागेना आणि कुणी चर्चाही करीना. गॅस अनुदान मला मिळाले असे एकाही लाडक्या बहिणीने सांगितले नाही, पण दुसऱ्या कुणाला तरी मिळाले असेल हा संशय कायम आहे. पण प्रत्यक्षात एकाही लाडक्या बहिणीला मोफत गॅस अनुदान मिळालेले नाही आणि तसा निधी शासनाकडून मंजूर नाही. अहो, गॅसचे सोडा, लाडक्या बहीण योजनेतच नाव राहते की नाही या भीतीत लाडक्या बहिणी सध्या आहेत. लाडकी बहीण योजनेतूनच नाव काढल्यावर मोफत गॅस सिलेंडर कसे मिळणार, आमचे नाव राहते की जाते हे आपल्या नवऱ्याला विचारत विचारत वेळ जातोय. त्यामुळे मोफत गॅस सिलेंडर ही योजना आली होती याबाबत महिलांना विसर पडला आहे. राजकारणी भाऊवर विश्वास टाकून प्रचंड बहुमताने राज्य शासन निवडून आणलेल्या लाडक्या बहिणींना मोफत गॅस कधी देणार याबाबत कोणीही पत्रकार विचारत नाही आणि ती बातमीही दाखवली जात नाही. लाडक्या बहिणींना जागे व्हा आणि मोफत गॅस सिलेंडर कधी मिळणार हे शासनाला विचारा. तुम्ही विचारू शकत नसाल तर हा व्हिडिओ फक्त शेअर करून कोणाला तरी पाठवा, म्हणजे सर्वांना पोहोचेल. धन्यवाद.